राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी कशी सुरू केली? अजून काहीच ठरलं नाही, जसं माळेगावचं ठरलं नव्हतं.
नाही, काय माळेगाव हा प्रश्नच वेगळा आहे. तो पक्षाच्या चिन्हावर ती निवडणूक लढवली जात नाही. शेतकऱ्यांनी तो पॅनल उभा केलेला, त्याच्यामुळं पक्षांनी तेव्हा तेव्हा तिथं ते केलं नव्हतं. स्थानिक स्वराज्य संस्था आता सगळे हे आपल्या पक्षाच्या चिन्हावर सगळे निवडणुका लढवले जाणार आहेत. आपण त्याच्यामुळंच आता आपण मागच्या आठवड्यात ताईंच्या नेतृत्वात तिथं मीटिंग घेतले. आपण ग्रामीण भागातले सगळे कार्यकर्ते तिथं बोलवले, शहरातले सगळे कार्यकर्ते आपण तिथं बोलवले आणि पूर्ण ताकदीने आपण आता तयारीला लागलोय. निवडणुका आता येतील 2, 3, 4 महिन्यामध्ये, जेव्हा केव्हा ते जाहीर होतील तेव्हा ते येतील. पण आता आम्ही पूर्ण तयारी करतोय आणि पूर्ण ताकदीने हे सगळे निवडणुका आम्ही लढवणार आहे.
तुमच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुका लढवल्या जातात, माळेगावची देखील लढवली जाते. युगेंद्र पवारांचाच कुठेतरी गेम होते असं वाटतंय?
आता मला तर असं वाटत नसेल, तुम्हाला वाटत असेल, तुमचा अनुभव जास्त आहे. मी आता इथे राजकारणात नवीन आहे, त्याच्यामुळं माझ्यावरच जर राजकारण होत असेल तर मला कळेल.
मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू झालेला आहे.